पंचगंगा नदीपात्रात रासायनिक दूषित पाणी सोडल्यामुळे तेरवाड बंधाराजवळ हजारो माशांचा मृत्यू झाला आहे. तर प्रदूषण नियंत्रणाच्या गलथान कारभारामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदी 22 गावांना वरदायी नदी म्हणून ओळखली जाते. नदीकाठलगत असणारी शेती व नागरिकांचे जीवन यावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून पंचगंगेला दूषित पाण्याचे ग्रहण लागले आहे. उन्हाळ्यात पाणी पातळी कमी झाल्यावर प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर येतो. इचलकरंजी नगरपालिकेचा काळा ओढा व प्रोसेस कारखान्याची मळी ही थेट पंचगंगा नदीपात्रात सोडल्यामुळे पंचगंगा नदी दूषित होऊन हजारो मासे मृत झाले आहेत. मूळ, आरती, फणस, परक आदी जातींचे मासे मृत झाल्याने प्रदूषणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. मृत माशांचा वास, नदीच्या पाण्याला आलेला हिरवट ॲसिडयुक्त रंग यामुळे नदी काठलगत असणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात पोहोचले आहे. नगरपालिकेचा काळा ओढा व प्रोसेस कारखान्याकडून प्रदूषण मंडळ पैसे घेऊन कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विश्वास बालीघाटे यांनी केला आहे.
नदी एकदम प्रदूषित झालेली आहे. याला जबाबदार जयंती नाला, इचलकरंजी नगरपालिका, पार्वती औद्योगिक वसाहतीमधील प्रोसेस आणि ह्या अधिकारी लोक आपल्या ह्या सगळ्या प्रोसेसवाल्यांच्याकडनं हप्ता घेऊन ते घाण पाणी सोडलं जातं. त्यामुळे हे आज कितीतर हजारो मासे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि.